ए दोस्ता, काय करतोय बाबा? काय चाललंय तुझं बाबा? काय करतोय? ए, काय करतोय ह्यो कार्यकर्ता? फुलभाजी उडावतोय काय? त्याच्या आईला सकाळ.
काम है तो काम है, वरना क्या काम है.
हां, तर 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 ते त्याच्यामुळे तू मांडी घालून बसलाय तू काम करायला ना. मांडी घालून बसल्यावर काम होईल का रे? आणि मग उभा राहा, उभा राहा जरा. हे पत्रे आणले ते आता हे दोन रो हाऊस आपण काम करतोय, त्यासाठी आपण पत्र्याचं शेड मारतो, त्यासाठी स्ट्रक्चर बनवायचं काम, स्ट्रक्चरसाठी मटेरियल आणलेलं आहे. आता स्ट्रक्चर बनवायचं काम चाललंय. ते पत्र वगैरे सगळं सगळं कलर वगैरे काल मारून घेतला. आज आता स्ट्रक्चर बनवायचं काम चालू आहे सध्या. आता वाहक बसला स्ट्रक्चरला हे करायला, वेल्डिंग करते ते आता चालू आहे. टुबले वगैरे उडवून घेतली सगळी. आणि आता सध्या का स्ट्रक्चर बनवायचं, आज संध्याकाळपर्यंत स्ट्रक्चर होऊन जाईल आणि उद्याच्याला पत्रा संपून जाईल विषय. दोन दोनच दिवसात जिकडं तिकडं करायचं, मोकळं होऊन जायचं, लगेच दुसरं काम करायला मोकळं. आता मोकळं आता दुसरं काम आहे टेंभुर्णीला, त्यासाठी आता तिकडे जायचं आहे. त्यासाठी आता ही पटकन काम उरकून घ्यायचं आणि इथलं काम संपवायचं. ओके, चालतं. तुम्हाला संध्याकाळपर्यंत दुसरा व्हिडिओ पाठवतो लगेच तुम्हाला. ते बघा कसा वाटतो व्हिडिओ, नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईबर करा, लाईक करा.